नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडनं महत्त्वाची जाहिरात घेतली जाते combine ग्रुप बी आणि ग्रुप सी. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया की ग्रुप बी मधून जी 4 प्रकारची पदं भरली जातात आणि ग्रुप सी मधनं 6 प्रकारची पदं भरली जातात, यांच्यासाठी जी पूर्वपरीक्षा होते, आपल्याला माहिती असेल ह्या एक्झामचे पॅटर्न 3 टप्प्यामध्ये जनरली असतात, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि तिसरा टप्पा हा फक्त PSIला शारीरिक चाचणी आणि मुलाखतीचा असणार आहे. मात्र इतर पदांना PSI जर सोडलं तर इतर पदांना मात्र पूर्व आणि मुख्य परीक्षा होते. मुख्य परीक्षेच्या एकूण मार्कांवरती तुमचं सिलेक्शन होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात बघूया की MPSC group B आणि ग्रुप सी combine 2025 ची एक्झाम होणार आहे. यामध्ये पूर्व परीक्षेचा पॅटर्न काय असतो आणि पूर्व परीक्षेचा निकाल लागल्यानंतर निवड कशी होते मुख्य परीक्षेसाठी, थोडक्यात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या संदर्भात अजून काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. चला, मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की ग्रुप बी ची जाहिरात जुलै 2025 मध्ये येणार आहे आणि ग्रुप सी ची जाहिरात सप्टेंबर 2025 मध्ये येणार आहे. यांच्या एक्झाम ग्रुप बीच्या 9 नोव्हेंबरला आहे, ग्रुप सीच्या 30 नोव्हेंबरला आहे. सो तुमच्याकडे 5 महिने आणि ह्या 5 महिन्यामध्ये ग्रुप बी आणि सीची तुम्हाला जर तयारी करायची असेल त्यातल्या आत्ता पूर्व परीक्षेची तयारी तुम्ही करायला हवी. या पूर्व परीक्षेसाठी इग्नाइट अकॅडमीची ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणारे ग्रुप बी आणि सी साठी या बॅचमध्ये तुम्हाला पूर्व आणि मुख्य दोघांचाही सिलेबस शिकवला जाणार आहे. मीडियम तुमचा मराठी मीडियममध्ये असणार आहे. ही बॅच तुमची 5 जुलै 2025 पासून स्टार्ट होणार आहे. पहिल्या येणाऱ्या 200 विद्यार्थ्यांसाठी 6999 प्लस GST मध्ये बॅच ही ऑफरमध्ये आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ह्या बॅचमध्ये तुम्हाला सगळ्या विषयाच्या फॅकल्टी सेपरेट आणि नामांकित फॅकल्टी आहे. अनलिमिटेड किती वेळेस तुम्ही लेक्चर रिपीट करून बघू शकतात. ऑनलाईन अँड PDF स्वरूपात टेस्ट तुम्हाला अवेलेबल आहे. टॉपिक वाईज आहे, फुल लेंथ टेस्ट अवेलेबल आहे. वीकली चॅप्टर वाईज टेस्ट आहे, अधिकारी संवाद आहे, पर्सनल काउन्सिलिंग आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा यामध्ये असणार आहे. मी तुम्हाला इथे डाऊट क्लिअरिंग आणि पर्सनल काउन्सिलिंग करणार आहे. सो आत्ता लगेच इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा आणि डायरेक्टली बॅच परचेस करा आणि तयारीला लागा. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. ग्रुप सीची मेन्स आत्ता होणार आहे काही महिन्यानंतर. ह्या ग्रुप सीच्या मेन्सला जर तुमच्यापैकी कोणी असेल तर तुमच्यासाठी इंग्लिशची आणि मराठीची सेपरेट बॅच आम्ही प्रत्येकी 499 प्लस GST मध्ये अवेलेबल करून दिली आहे. यामध्ये सुद्धा ग्रुप मेन्सच्या अगेन्स्ट बाळासाहेब बोडके सर इंग्लिश शिकवणार आहे आणि विजय शेळके सर तुम्हाला मराठी अतिशय उत्तमरित्या शिकवणार आहे. त्यामध्ये सुद्धा हे सगळे फीचर्स तुम्हाला बघायला मिळतील. सो लगेच बॅच जॉईन करा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. मुख्य मुद्द्याकडे नेण्यापूर्वी गट ब ची जाहिरात जी आहे तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओत सांगितलं, जुलैमध्ये येणार आहे आणि 9 नोव्हेंबरला तुमची परीक्षा होणार आहे. सेम तुम्ही गट क जरी बघितलं तर गट क सुद्धा तुमची ॲड येणार आहे सप्टेंबर 2025ला एक्झाम होणार आहे 30 नोव्हेंबर 2025ला. मग ह्या पूर्वपरीक्षेचा, बरोबर, ह्या पूर्वपरीक्षेचा जे तुम्हाला सांगितलं आहे, पूर्वपरीक्षा 30 नोव्हेंबरला गट क ची आहे, पूर्वपरीक्षा गट ब ची 9 नोव्हेंबरला आहे. मग याचा अभ्यास करताना ह्या एक्झामचा पॅटर्न कसा थोडक्यात समजून घेऊया. त्यामध्ये गट ब मध्ये टोटल 4 पदं आहे. ASO assistant section officer, STI राज्य कर निरीक्षक state tax inspector, PSI police sub inspector आणि सब रजिस्ट्रार. त्याचप्रमाणे इंडस्ट्रियल ऑफिसर, त्यानंतर एक्साईज PSI, त्यानंतर टेक्निकल असिस्टंट, त्यानंतर टॅक्स असिस्टंट, त्यानंतर लिपिक टंकलेखक म्हणजेच क्लर्क आणि हे आहे AMVI assistant motor vehicle inspector. अशी ही 6 पदं आहेत. टोटल 10 पदं आहेत. यांची पूर्वपरीक्षा बघितली तर सेपरेट सेपरेट होते, म्हणजे या 4 पदासाठी पूर्वपरीक्षा सेपरेट, या 6 पदासाठी पूर्वपरीक्षा सेपरेट होते. मात्र दोघांचा पूर्वपरीक्षेचा पॅटर्न, सिलेबस आणि सब्जेक्ट आणि एक्झामचं मार्किंगचं पॅटर्न हा सेम आहे, काही फरक नाही. म्हणजे एखादा विद्यार्थी अभ्यास करताना ह्या दोन्ही परीक्षांच्या पूर्वपरीक्षेचा अभ्यास करू शकतो. मी पूर्वपरीक्षेबद्दलच बोलतोय, मुख्य परीक्षेचा सेपरेट व्हिडिओ माझा येणार आहे, तो पण बघा. सो यांची पूर्वपरीक्षा सगळ्यांची म्हणजे सगळ्यांचीच टोटल 10 पदांची पूर्वपरीक्षा ही सारखीच होते. मग बघूया कसा पॅटर्न हा पूर्वपरीक्षेचा. बघा इथे ग्रुप बी आणि ग्रुप सी अराजपत्रित सेवा परीक्षा. आता हा नवीन पॅटर्न तुम्हाला मी सांगतोय, जुना पॅटर्न मध्ये जाऊ नका तुम्ही, नवीन पॅटर्न नुसार सांगतोय. ग्रुप बी आणि सी ची वेगळी झालेली एक्झाम आहे. सो यामध्ये बघा संयुक्त पूर्वपरीक्षा 100 मार्कांची असते, स्वतंत्र मुख्य परीक्षा असते 400 मार्कांची, दोघांची बी ची सेपरेट सी ची सेपरेट, एकूण 2 पेपर असतात. शारीरिक चाचणी फक्त कोणाला असते, PSI police उपनिरीक्षकसाठी असते आणि मुलाखत शारीरिक चाचणी 100 मार्कांची, मुलाखत 40 मार्कांची असते. म्हणजे PSI चा विचार केला तर PSI चं जे मेरिट लागतं ते मुख्य परीक्षेचे 400 आणि 40 मार्क इंटरव्ह्यूचे असे 440 वर लागतो. मात्र उर्वरित सगळ्या ज्या आहेत एक जर सोडल्या त्यात AMVI परत जर पकडलं तर AMVI ची सुद्धा मेन्स तुमची फक्त 300 मार्कांची असते. उर्वरित 8 जे पद आहेत ना, ह्या 8 पदांचं मेरिट 400 मार्कांवरतीच लागतं, जी की मुख्य परीक्षा आहे 400 मार्कांची 2 पेपरची. हे बघा AMVI सुद्धा 300 मार्कांची सेपरेट एक्झाम तुमची असते. ओके, मग आता ह्या सगळ्यांचा एकत्रित पूर्वपरीक्षा असते, पूर्वपरीक्षा सारखीच आहे. मग कसा पॅटर्न आहे थोडक्यात आपण समजून घेऊया. बघा ही जी पूर्वपरीक्षा आहे ही पूर्वपरीक्षा कशी असते, तर त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असते का? येस, 25% किंवा 1/4 निगेटिव्ह मार्किंग असते. सो एखाद्या प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरे दिली तुम्ही तर ती चूक मानली जाते, तिथे निगेटिव्ह मार्किंग केलं जातं. त्यानंतर ही अंतिम गुणांची बेरीज जर तुमची अपूर्णांकात आली तर अपूर्णांकामध्येच तुमचा रिझल्ट शो केला जातो आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं नाही तर त्याला निगेटिव्ह मार्किंग लागू होत नाही. ओके, त्यानंतर पूर्वपरीक्षेमध्ये जे एक्झाम आहे बघा 100 प्रश्न तुम्हाला विचारले जातात, 100 क्वेश्चन आहे, 100 मार्कांसाठी आहे आणि 1 तासामध्ये तुम्हाला एक्झाम क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचे.
मग त्या एका तासामध्ये तुम्हाला 100 प्रश्न सॉल्व्ह करताना ही एक्झाम ऑफलाईन असते. ऑनलाईन असते का? नाही. ही एक्झाम काय आहे? ऑफलाईन आहे. एकाच दिवशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक्झाम घेतली जाते. साधारणतः 2.5-3 लाख विद्यार्थी ह्या एक्झामसाठी फॉर्म भरत असतात, म्हणजे कॉम्पिटिशन पण जबरदस्त आहे. ही एक्झाम दरवर्षी होते का? यस, दरवर्षी होते. दरवर्षीची जाहिरात निघत असते, जसं की आत्ता जाहिरात येणार आहे. मग या पूर्वपरीक्षेला सामान्य क्षमता चाचणी, ज्याला आपण जनरल स्टडीज म्हणतो पहिल्या पेपरला, किंवा प्रिलिमचा पेपर एकच आहे. एक पेपरमध्ये किती विषय तुम्हाला? 8 विषय अभ्यासाचे. पहिला आहे इतिहास, दुसरा आहे भूगोल. साधारणतः इतिहास आणि भूगोलाचे 10-10 प्रश्न तुम्हाला प्रिलिमला विचारले जातात. त्यानंतर इकॉनॉमिक्स आहे, 15 प्रश्न विचारले जातात. चालू घडामोडी 15 प्रश्न आहे. राज्यशास्त्र आणि सामान्य विज्ञान 15-15 प्रश्न आहे. 15-15 म्हणजे हे झालेत 80 प्रश्न. आणि गणित बुद्धिमत्ता मिळून तुम्हाला 20 प्रश्न विचारले जातात. बघा 10 10 20, 15 चौक 60 आणि हे 20 80 आणि 20 100, असे 100 प्रश्न 100 मार्कांसाठी एका मिनिटामध्ये क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचे. आता यामध्ये डिटेलमध्ये थोडासा यांनी दिलेला सिलेबस जर बघितला तर फार छोटा आहे, एकाच पेजवरती. म्हणजे इतिहासामध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास अभ्यासायचा आहे. भूगोलमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे हे शिकायचे. इकॉनॉमिक्समध्ये भारतीय अर्थव्यवस्था, ज्यामध्ये राष्ट्रीय उत्पन्न, शेती उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादी शिकायचं आहे. आणि शासकीय अर्थव्यवस्थामध्ये अर्थसंकल्प, लेखा परीक्षण इत्यादी आहे. चालू घडामोडी जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. पॉलिटीचा सब्जेक्ट पण त्यांनी फक्त एकाच ओळीत टाकलंय, एकच अक्षर टाकलेलं आहे. सामान्य विज्ञानामध्ये तुम्हाला बघा फिजिक्स शिकायचं आहे, केमिस्ट्री शिकायचं आहे, झुलॉजी शिकायचं आहे, बॉटनी शिकायचं आहे आणि हायजीन पण शिकायचं आहे. अंकगणितमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक व टक्केवारीनुसार तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. जरी इतकं टाकलंय तरी पण ते क्लिष्ट आहे, तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. आणि बुद्धिमापन तुम्ही अचूकपणे लवकर प्रश्न सोडू शकतात असे प्रश्न विचारले जातात. सो या पद्धतीने तुम्हाला 8 सब्जेक्ट अभ्यासायचे. 8 सब्जेक्टचं तुम्हाला मी थोडक्यामध्ये प्रश्न कसे विचारले, तुम्ही आत्ताची एक्झाम पण बघू शकता. गट सीची, गट क ची एक्झाम आत्ता झाली आहे. सो या सगळ्या अशा पद्धतीने प्रत्येक सब्जेक्टवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. सो अभ्यास करताना तुम्हाला लक्षात काय घ्यायचं आहे, याची सिरीज मी तुम्हाला घेतोय सगळे. तुमच्या मनात जेवढे प्रश्न आहेत ना त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे पुढच्या सिरीजमध्ये येणारच आहे. सो अशा पद्धतीने प्रिलिमची एक्झाम होते. मग आता निवड पद्धत कशी आहे, तर निवड पद्धत म्हणजे पूर्व परीक्षेमधून मुख्य परीक्षेला उमेदवार कसे पात्र होतात. बघा त्यांनी लिखित स्वरूपात सांगितलेलं आहे त्यांच्या ॲडमध्ये. पूर्व परीक्षेचा निकाल जो लागतो तो निकाल जर बघितला तर तुम्हाला इथे साधारणतः एकूण पदांच्या सुमारे 12 पट उमेदवार संबंधित संवर्गाच्या मुख्य परीक्षेच्या प्रवासासाठी पात्र होतात. म्हणजे जेवढ्या जागा असतात, फॉर एक्झाम्पल इथे जागा आलेल्या, फॉर एक्झाम्पल मी ॲड घेतली की PSIच्या 100 जागा आहेत, मग 100 जागा असतील तर PSIची मुख्य परीक्षा जी होणार आहे त्यासाठी किती विद्यार्थी पात्र होणार आहे, तर 100 गुणिले 12 म्हणजे 1200 विद्यार्थी ह्या पदासाठी मुख्य परीक्षा देणार आहे. मुख्य परीक्षा नो डाऊट गट ब ची एकत्रच आहे, गट क ची पण एकत्रच आहे. मग सगळ्या संख्या विचारात घेतल्या आपण तर त्या त्या आता ह्या 12 पट होत असताना PSI मध्ये फॉर एक्झाम्पल अजून मी केलं की SC ला जागा 10 आहेत, मग ह्या 10च्या 12 पट म्हणजे 120 SC ची मुलं मुख्य परीक्षेला जाणारच आहे. कॅटेगरीनुसार आहे, तुम्ही कॅटेगरी घेऊ शकता. एखादा विद्यार्थी स्पोर्टमधून बिलॉंग करतो, स्पोर्ट पर्सन असेल त्याला 2 जागा असेल तर 12 पट केलं तर 24 मुलं स्पोर्टचे मुख्य परीक्षेला असणारच आहे. आता डिपेंड किती संख्या असू शकते. सो अशा पद्धतीने 12 पट उमेदवार मुख्य परीक्षेला जातात आणि मग मुख्य परीक्षा देतात. आता मुख्य परीक्षेबद्दल सेपरेट माझा व्हिडिओ येणार आहे, त्या डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगतो. पण साधारणतः तुम्हाला इथे कॉम्पिटिशन लक्षात घेतली तर एका जागेसाठी साधारणतः कमीत कमी विचार केला जरी तर 100 विद्यार्थी 100% कॉम्पीट करतात. सो मोठी स्पर्धा आहे, पाठीमागचा तुम्ही अंदाज घेऊ शकता. म्हणून या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी, स्कोर वाढवण्यासाठी तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर इग्नाइट अकॅडमीचा कोर्स अवेलेबल आहे. काही असेच काही प्रश्न तुम्हाला मी सांगतो. पूर्व परीक्षेचे मार्क्स फायनल मार्क्समध्ये पकडतात का, तर याचं उत्तर आहे नो. ही फक्त काय चाचणी परीक्षा असते. चाचणी परीक्षा इथून फक्त क्वालिफाय केलं जातं, चाचणी केली जाते आणि मुख्य परीक्षेचे मार्क फक्त मुख्य परीक्षेला घेण्यासाठी, म्हणजे सगळेच मुख्य परीक्षा नको द्यायला, खूप गोंधळ होईल, मग इथून चाचणी परीक्षेद्वारे मुख्य परीक्षेचा साठी विद्यार्थी निवडले जातात आणि मुख्य परीक्षेच्या 400 मार्कांवर तुमचं फायनल सिलेक्शन होतं. काही PSIला 440 आहे आणि AMVला 300 मार्कांवरती फायनल सिलेक्शन होतं. इथे याचे मार्क पकडले जात नाही. पूर्व परीक्षेला किती मार्क्स मिळायला हवेत मग असाही प्रश्न आहे. सर मला सांगा ना, मला मुख्य जायचं आहे, मुख्यला किती मार्क मिळायला पाहिजे? आता डिपेंड करतं तीन गोष्टी, त्यावेळेस जागा किती येतात, त्यानंतर पेपर कसा होता आणि किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली आहे, ह्या गोष्टींवरती मॅटर करतो. पण एक ढोबळ मारणे सांगायचं मला सेफ स्कोर म्हणूया आपण त्याला. सेफ स्कोर तुम्हाला किती पाहिजे सर मला तो सांगा. साधारणतः तुम्ही टार्गेट ठेवताना 60चा सेफ स्कोर ठेवायला पाहिजे किंवा 60+ सेफ स्कोर ठेवायला पाहिजे. आता मागचा आता जर गट बचा आपण बघितला तर तो 52.50 लागलेला आहे, म्हणजे एक सॉरी 52 61.50 समथिंग मला आता आठवत नाही नेमकं, पण 60+ हा तुमचा काय असावा, एक टार्गेट असावा. पूर्वपरीक्षा अभ्यास कधी सुरुवात करावी, पूर्वपरीक्षेचा अभ्यास कधी सुरुवात करावी? आता सध्या जर 2025चा विचार केला, ॲड येणार आहे पुढच्या महिन्यामध्ये, तर साधारणतः म्हणजे ढोबळमाने आपण विचार करतो की 5 ते 6 महिने अगोदर तुम्ही प्रिलिमचा अभ्यास करावा. आणि त्याच्या अगोदर जर कोणी विद्यार्थी म्हणत असेल सर मला 2025 द्यायची नाही आहे, मला 2026 जर द्यायची असेल, 2026ची एक्झाम, हा मात्र यांनी मुख्यचा अभ्यास आत्ता करावा. मुख्यमध्ये काय सेपरेटली पेपर 1चा अभ्यास, मराठी इंग्लिशचा अभ्यास करून टाकावा. ओके, पण आता 25ला अभ्यास एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगेल प्रिलिमचा अभ्यास तुम्ही चालू करायला पाहिजे, चालू व्हायलाच पाहिजे. बेसिक पुस्तकं वाचावीत का यासाठी खूप वेळ घालू नका, यासाठी तुम्हाला आमची टीम पूर्ण गाईड करणार आहे. जे सांगितलं तेवढंच करा, बाकीचं बेसिक वाचायला खूप वेळ आता जाऊ शकतो तुमचा. हा 26चे विद्यार्थी जे तयारी करणार त्यांना मी सांगेल तुम्ही बेसिक पुस्तकं वाचायला काही हरकत नाही आहे. आता ह्या 25च्या विद्यार्थ्यांना बेसिक पुस्तकाचा सार सुद्धा ह्या बॅचमध्ये देणार आहे. सो बेसिक वाचायच्या भानगडीत पडू नका. स्पर्धा किती आहे? प्रचंड. एका जागेसाठी ढोबळमानाने 100 विद्यार्थी फॉर्म भरतील. सो तुम्हाला लक्षात घ्यायचं 99 विद्यार्थ्यांच्या पुढे जायचंय तुम्हाला. पूर्वनंतर मुख्य किती दिवसांनी होते? साधारणतः ढोबळमानाने 4 महिन्यांचा अवधी मिळतो आणि ह्या 4 महिन्यामध्ये तुम्हाला मुख्यचा अभ्यास करायला पुष्कळ वेळ मिळतो. 4 महिन्यात मराठी, इंग्लिश हे फक्त नवीन असतात. पेपर 2 मुख्य परीक्षा पेपर 2 आणि पूर्वपरीक्षा सब्जेक्ट सारखेच आहे. सो अभ्यास होऊन जातो. अशा पद्धतीने असे काही प्रश्न आहेत. अजूनही काही प्रश्न तुमच्या मनात असेल ना कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आणि ह्या एक्झामला तुम्हाला टार्गेट करायचं असेल तर याबद्दलच्या पुढच्या सिरीज पण बघा, जसं की मुख्य परीक्षा पॅटर्न, अभ्यासक्रम काय, बुक लिस्ट, निवड पद्धत, अभ्यास पद्धत, cut off, पदांची संपूर्ण माहिती, हे सगळं मी तुम्हाला देणार आहे. सो या संदर्भात नक्कीच तुम्हाला अपडेट मी देतो, पण तुम्हाला सांगतो की ह्या येणाऱ्या बॅचसाठी तुम्ही जर तयारी करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीची खूपच सुंदर अशी बॅच आहे. 6999 प्लस GST मध्ये प्रथम येणाऱ्या 200 विद्यार्थ्यांसाठी 5 जुलैपासून बॅच चालू होते. आपलं ॲडमिशन लगेच घेऊन टाका. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. आणि गट क च्या मुख्य परीक्षेला कोणी विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी इंग्लिश आणि मराठीची बॅच सुद्धा इथे अवेलेबल असणार आहे. बॅचेस घेण्यासाठी तुम्ही इग्नाइट अकॅडमीच्या ॲपला डाउनलोड करून परचेस करू शकता. काही शंका असेल तर 8888996116 ह्या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, धन्यवाद.